त्र्यंबकेश्वर जवळच त्र्यंबक घोटी रस्त्याला लागून पेगलवाडी त्र्यंबक, तर नदीच्या पूर्व बाजूने अंजनेरी डोंगराच्या पायथ्याशी पेगलवाडी नाशिक गाव आहे. या गावाला अनेक समस्यांनी घेरलेलं आहे. जलजीवनचे काम अपूर्ण असल्याने गावात नळ असून पाणी नाही. पिण्याच्या पाण्यासाठी विहीर असली तरी आजूबाजूला खाजगी जमीन असल्याने तिथपर्यंत जाण्यासाठी रस्ता करता येत नाही. विजेच्या दुरुस्तीसाठी वायरमन फिरकत नसल्यामुळे गाव कायम अंधारात असते. लाईट नसल्याने 4 महिन्यांपासून नळाला पाणी आलेलं नाही. अशा अनेक मूलभूत सुविधांसाठी नागरिकांनी प्रशासनाचे उंबरठे झिजवलेत, मात्र हातात निराशा पडली आहे. प्रशासनाचा निषेध म्हणून बचत गटातील महिलांनी गावात हंडे घेऊन मोर्चा काढला.
इथं कसं आहे, गेल्या 30 वर्षापासून या गावामध्ये कुठलीही सुविधा नाही. स्मशानभूमीची अवस्था ही अशी आहे. पावसाळ्यात पण इथं मग कोणी जर वारलं तर जाळायला पण जागा नाही, वरतून पाऊस पडतो आणि आम्हाला खाली माणसाचं प्रेत पेटवावं लागतं. आणि ग्रामपंचायत द्यायला तयारी, 2 वर्षापासून 3 वर्षापासून त्यांची तयारी आहे, पण जागेवाले आम्हाला अडचण आणतायत.
बरं, अजून काय? हां.
गावामध्ये पाण्याची पण सुविधा होतच नाही. आला जे वर्ष येतं ते तसंच निघून जातं. पाण्याची व्यवस्था होत नाही, कुठलीच व्यवस्था होत नाही. रस्ते पण गटार ह्या गावाची म्हणजे परिस्थिती एवढी बिकट आहे का कोणी अधिकारी यायला सुद्धा म्हणजे आम्हाला बोलवायला पण लाज वाटते. इथं आम्हाला स्वतःला पण ह्या गावाची लाज वाटते. आम्हाला भरपूर सगळे बोलून जातात जे भेटायला येतात ते.
एकीकडे अवघ्या 3-4 किलोमीटर अंतरावर असलेल्या त्र्यंबकेश्वर येथील कुंभमेळाकरिता कोट्यवधींचा निधी येत असताना हाकेच्या अंतरावरील गावाची अशी अवस्था आहे. अशा गैरसोयी असल्यामुळे पाहुण्यांना घरी बोलवायची सुद्धा लाज वाटते, अशी प्रतिक्रिया कल्पना उजे यांनी दिली. यावेळी कोमल पालवे, कल्पना उजे, अनिता बडादे, लता डंबाळे, लता बदादे आदींसह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. NCN न्यूजसाठी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.